ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. इचलकरंजीत राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या वतीनं निवडणूक आयोगाचा निषेध. निवडणूक आयोगाने राष्ट्रवादी पक्ष व घड्याळ हे निवडणूक चिन्ह अजित पवार गटाला दिल्याबद्दल इचलकरंजी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटातर्फे महात्मा गांधी पुतळा येथे निवडणूक आयोगाचा तीव्र निषेध करण्यात आला.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष शरद पवार व पक्षाच्या विरोधात निवडणूक आयोगाने पक्षपाती निकाल दिला. 25 वर्षे ज्या पक्षाला उभं केलं, ज्याचे संगोपन केले, त्या पक्षाचे नाव व चिन्ह शरद पवारांकडून हिसकावून घेण्यात आलं. निवडणूक आयोग स्वायत्त संस्था राहिली नसून ती भाजपाच्या हातातील कळसूत्री बाहुली झाली असल्याची टीका राष्ट्रवादीचे प्रांतिक सदस्य मदन कारंडे यांनी केली. निवडणूक आयोगाने राष्ट्रवादी पक्ष व घड्याळ या चिन्हावरील हक्क अजित पवार यांना दिल्याच्या निषेधार्थ इचलकरंजी येथील महात्मा गांधी पुतळ्याजवळ राष्ट्रवादी पक्ष शरद पवार गटाच्या वतीनं तीव्र निदर्शने करत निवडणूक आयोगाचा निषेध नोंदवला. यावेळी कार्यकर्त्यांनी निवडणूक आयोगाच्या विरोधात घोषणाबाजी केली. यावेळी शहर जिल्हाध्यक्ष नितीन जांभळे, कार्याध्यक्ष उदयसिंह पाटील, युवक अध्यक्ष अभिजित रवंदे, माधुरी सातपुते, बाबूबी पठाण, बानुबी पठाण, प्रियाताई बेडगे यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी प्रवीण पवार, इचलकरंजी.